नमस्कार, आज आपण वेगळ्या पद्धतीने अगदी कारली फ्राय कशी करायची ते पाहूया. तर चला रेसिपीला सुरुवात करू. इथं मी 3 कारली स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर ह्याला कट करून घ्यायचं आहे. फक्त पुढचा भाग आहे तो कट करायचा. ही पाठीमागचा देठ आहे ना तो तसाच ठेवायचा आहे आणि इथून आहे ती एवढे अंतर सोडायचं आहे आणि मधून जे आहे ते 2 भाग करून घ्यायचे आहेत. वर जॉईंट राहिलं पाहिजे अशा पद्धतीनं पाहू शकताय तुम्ही. आणि नंतर पलटी करायचं आहे आणि असं कारलं धरायचं आणि ह्याच्या अगदी बारीक बारीक स्लाइस करायच्या आहेत अशा पद्धतीनं. थोड्या थोड्या अंतरावरती अशा स्लाइस करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून हे असे भाग झाले पाहिजेत. पाहू शकताय तुम्ही. अशा पद्धतीनं सर्व कारले मी कट करून घेतलेले आहेत, पाहू शकताय. आज जर बिया असतील तर त्या बिया काढायच्या आहेत. तर ही कवळी एकदम कारली आहेत, त्यामुळं आतमध्ये बिया नाहीत, त्यामुळं काढायची काही गरज नाही. एका भांड्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे आणि कारले आहेत ही यामध्ये डीप करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीनं. 15 मिनटं हे असंच ठेवून द्यायचं आहे भिजत, म्हणजे जे ह्याचा कडूपणा आहे तो निघून जातो. 15 मिनिट झालेले आहेत. कारले आहेत ते व्यवस्थित असे नितळवून थोडंसं हातानं दाबून घ्यायचं आहे यामधील पाणी काढून, म्हणजे थोडा कडवटपणा आहे तो कमी होतो. एका बाउलमध्ये 1 चमचा चाट मसाला घेतलेला आहे. ह्या ठिकाणी तुम्ही आमचूर पावडरसुद्धा घेऊ शकता किंवा मग ते दोन्हीही नसेल तर मग लिंबाचा रस पिळला तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही. 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा काश्मीरी पावडर, पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि 1 चमचा भरून कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही 1 चमचा मैदा किंवा 1 चमचा तांदळाची पिठीसुद्धा घेऊ शकता. तर हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि थोडं थोडं पाणी वापरून याची पेस्ट बनवून घ्यायची आहे अशा पद्धतीनं.
आणि शेवटी 1 चमचा मैदा टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं. पेस्ट व्यवस्थित अशी रेडी झालेली आहे. तर यामध्ये आपल्याला जे कारले आपण नितळवून घेतलेली होती ती ठेवून घ्यायचं आहे. म्हणजे असं चमच्याच्या साहाय्यानं हे जे मिश्रण आहे ते पूर्णपणे व्यवस्थित ह्याला कोट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. अगदी व्यवस्थित अशा फोडी साईडला सारून व्यवस्थित असं कोटिंग झालं पाहिजे याला. असं जर कारलं फ्राय करून खाल्लं ना खूप छान चवीला लागतं. अगदी न खाणारीसुद्धा या पद्धतीनं कारलं केलं तर नक्कीच खातील. व्यवस्थित असे कारले कोट झालेलं आहे, फ्राय करून घेऊ. तेल कडकडीत गरम झालेलं आहे. गॅस आहे तो मिडियम करायचा आहे आणि हे जे कारलं आहे ते व्यवस्थित असं ह्यामध्ये सोडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण एक एकच फ्राय करून घेणार आहोत, कारण आपल्याला हे जे स्लाइस आहेत ना ते असं बाजूला सारून व्यवस्थित असं फ्राय झाले पाहिजेत कुरकुरीत अगदी अशा पद्धतीनं. 2 ते 3 मिनिट झालेलं आहे एका साईडनं फ्राय होऊन. आता पलटी करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं आणि व्यवस्थित असं ह्या बाजूनेही फ्राय करून घेऊ. कुरकुरीत असं हे कारलं फ्राय झालेलं आहे, पाहू शकताय, मस्तच काढून घेऊ. तर अशा पद्धतीनं सर्व कारली मी फ्राय करून घेतलेले आहेत, पाहू शकताय खूप छान चवीला लागतात आणि न खाणारेसुद्धा अगदी आवडीनं खातील अशी ही कारली फ्राय तयार होतात. तर नक्की एकदा ही रेसिपी करून पहा आणि कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.